केलं तरी पण त्यांना मला धक्का मारला, मी नाही बघत म्हणले. आणि तुम्हाला कोणाकडे जायचं तर जा म्हणले, तुम्ही कोणत्या आमदाराकडे जायचं, कोण्या खासदाराकडे जायचं तिकडे जा म्हणलं. आम्ही
सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
श्रीमंत सुदाम पिना, पाटखेडा.
राहणार? काय प्रकरण झालंय?
मी दवाखान्यात शुगर रक्त तपासणी केलेली, माझी रक्त तपासणी झाली, मी ते रिपोर्ट आणला, माझ्याकडून ती चिठ्ठी काढण्यात नाही आली. मग मला त्यांना परत काढून दिली, मी चिठ्ठी काढून आलो. परत मला त्यांना त्याच्याकडे आलो, त्यांना सांगितलं मला मला तपासा, ते म्हणले तुम्हाला तपासित नाही. आणि त्यांनी नंतर मी 3 वेळेस त्याच्याकडे आलो तरी पण त्यांना मला तपासलं नाही. आणि शेवटी चौथ्या वेळेस मी त्याच्याकडे गेलो, विनंती केली तर त्यांना मला धक्का मारला.
कोणते डॉक्टर होते?
सुनील शिंदे.
बर
तपासणी करावं, माझी तपासणी करावं आणि तपासून त्यांना मला उपचार करावं, हे यांना उपचार नाही केला, मला धक्का मारला त्यांना.
बर बर
इथं सिटी कॅमेरे आहेत त्याच्यात चेक करावं, यांना मला धक्का मारला का नाही. मी त्याला म्हणलो साहेब हे बघा, विनंती करून त्याच्याकडे हात करून हे केलं तरी पण त्यांना मला धक्का मारला, मी नाही बघत म्हणले. आणि तुम्हाला कोणाकडे जायचं तर जा म्हणले, तुम्ही कोणत्या आमदाराकडे जायचं, कोण्या खासदाराकडे जायचं तिकडे जा म्हणलं. आम्ही गरीब माणसं आहे साहेब, आम्ही काही कोण्या आमदार खासदाराकडे जाऊ शकत नाही.
बर, शुगर किती आहे तुम्हाला?
452 आहे सर.
ठीक आहे. कधी आलतात तुम्ही?
आम्ही सकाळी 10 वाजल्यापासून आलेलो आहे.
बर
मी डॉक्टर आता 3 दिवस झाले मी ॲडमिट केलंच नाही, मला काढून देते सुनील शिंदे.
शनिवारी सोमवारी या म्हणले तर आलो.
आलो सोमवारी बी आलो तर दवाखान्यात एक्सरा काढीतच नाही आणि आमचं भांडण काही तक्रार करीतच नाही.
बर, काय झालं? काय डॉक्टरने तुमच्यासोबत काय केलं त्याबद्दल काय सांगणार आहात तुम्ही?
त्याबद्दल डॉक्टरने सुनील शिंदेनी धक्का मारला मला.
हां, काय म्हणले ते?
तर आम्ही तुम्हाला बघत नाही, त्याच्याबद्दल चांगला डॉक्टर या म्हणून आमची एवढी नम्र विनंती आहे.
बर, नाव काय तुमचं?
हिराबाई नामदेव कापशे, राहणार पिंपरखेड.
राहणार? हां हां.
ते म्हणले सोमवारी या तुझा एक्सरा काढून देतोच बाई.
बर,
आता मग ते जालन्याला जा.
कोण कोण डॉक्टर म्हणले तुम्हाला?
शिंदे डॉक्टर.
बर बर, त्यांनी बघितलं नाही असं म्हणणं आहे तुमचं.
हा, आम्हाला वाटलं बघावं त्यांनी.
ठीक. बर, काय नाव आहे तुमचं?
सुमन राधा किसन मिसा, पिंपरखेड.
राहणार?